मुलांना शाळेत ये जा करण्यासाठी पालकवर्ग खाजगी किंवा रिक्षा, शालेय प्रशासनाची बस लावतात. मुलांना बसमधून नेताना आणि घरी आणत असताना त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी चालक व सोबत असलेल्या वाहकाची असते. शाळेत शाळेत ये जा करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी शाळेची बस असून शाळा सुटल्यावर मुलांना घरी सोडण्यासाठी जात असताना धावत्या बसमधून विद्यार्थी खाली कोसळला. त्यानंतर डोक्यावर बसचे चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना सोलापूरमध्ये घडली आहे. मुलाच्या मृत्यूने पालकांनी आक्रोश केला. तसेच शाळा प्रशासनाच्या चुकीमुळे मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप झाला आहे. सोलापूरमध्ये घडलेल्या घटनेत अनुराग तिपन्ना राठोड, वय तेरा असे मृत मुलाचे नाव आहे. मुलांना शाळेत ये जा करण्यासाठी पालकवर्ग खाजगी किंवा रिक्षा किंवा शालेय प्रशासनाची बस लावतात. अर्थात मुलांना बसमधून नेताना आणि घरी आणत असताना त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी बस चालक व सोबत असलेल्या वाहकाची असते. मात्र या निष्काळजीपणा केल्याने मुलाचा बळी गेल्याचे बोलले.